गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. तर काल ब्लॉग टाकला नव्हता, म्हणजे मिनी ब्लॉग टाकला नव्हता, कारण काल मम्मीने कोणतीच रेसिपी केली नव्हती. तर आज बघूया मम्मीने कोणती रेसिपी करायला सुरुवात केलेली आहे. चला तर मग. आता तुम्ही म्हणता हे व्ह्यू कशाला दाखवा लागल्या, तर दाखवा लागले हो. एवढ्या थंडीत कवळं ऊन पडलेलं, असली थंडी पडल्या की नाही जाम, विषय नुसता हार्डच झाला या थंडीमुळे. मम्मी आज काय करायला लागलेस?
आज भरली वांगी बिना कांदा बिना टोमॅटो, पाच मिनिटात होते भाजी बघ. चला, श्री स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग सर्वांना. या आपण आता भरले वांगे करूया, बिना टोमॅटो बिना कांदा, फक्त मसाला. ही राई टाकली, हे जिरं टाकलं.
हिंग काय? ह्यो कोणता कोणता मसाला?
आपण तयार केलेला मसाला, ह्याच्यामध्ये थोडं तिखट टाकायचं, कारण की ह्याच्यामध्ये तिखट थोडंच घातलंय ना.
हम्म. हम्म. म्हणजे यात कांदा टोमॅटो काय घालायचा विषयच नाही.
नाही नाही, अशी भाजी एकदा मग काय, अशी एकदा भाजी करून बघा, खूप सुंदर लागते.
भारी आहे की ग मग. मम्मी आपल्या एका एका व्हिडिओला केवढं व्ह्यूज यायल्यात माहिती आहे काय?
होय काय, असंच प्रेम राहू दे बाई त्यांचं आपल्यावर.
लय व्ह्यूज आहेत, पण लाईकच करणं झाल्यात.
आता काय करायचं, त्यांच्या मनाची इच्छा बाळा, आपण करायचा प्रयत्न करायचं. करतील ना कधी तर आपली डिश आवडली तर.
तर गाईज भाजी कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.